नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
थांबा थांबा, हे शब्द माझे नाहीत.
बरोबर, हे शब्द आहेत आपल्या आजच्या मुख्य स्रोताचे. आपल्या एका श्रोत्याने Notes in Marathi नावाच्या एका शैक्षणिक चॅनलवरील भूगोलच्या पाठाची स्क्रिप्ट पाठवली आहे आणि त्यावर सखोल चर्चा करण्याची विनंती केली आहे.
हो.
विषय आहे पृथ्वीच्या अंतर्गत हालचाली.
बरोबर. तर आजचा आपला उद्देश हा पाठ्यपुस्तकातला अभ्यास पुन्हा शिकवण्याचा नाहीये.
नाही.
तर त्यातील माहितीच्या पलीकडे जाऊन काही आश्चर्यकारक गोष्टी शोधून काढण्याचा आहे. आपल्या पायाखालची जमीन जी आपल्याला इतकी स्थिर वाटते, ती आतून किती अशांत आणि म्हणजे जिवंत आहे, हे आपण आज उलगडणार आहोत.
आणि या अशांततेची एक भयाण ओळख करून देण्यासाठी त्या स्क्रिप्टमध्ये सुरुवातीलाच नेपाळमधील 2015च्या भूकंपाचा उल्लेख आहे.
हो, तो खूप मोठा भूकंप होता.
वर्तमानपत्रांनी तेव्हा मृत्यूचे तांडव असं शीर्षक दिलं होतं. 7.9 रिश्टर स्केलचा भूकंप, कल्पना करणंही कठीण आहे.
आणि तो फक्त एक धक्का नव्हता, त्यानंतरही धक्के बसतच होते. या घटनेत हजारो लोकांचा मृत्यू झाला आणि त्याचे हादरे भारत, पाकिस्तान, बांगलादेशपर्यंत पोचले होते.
खरंय.
ही एक घटनाच आपल्याला आठवण करून देते की भूगोलाचा अभ्यास हा फक्त नकाशांवर रेषा मारण्यापुरता नाही, तर तो आपल्या अस्तित्वाशीच जोडलेला आहे.
मग ही प्रचंड शक्ती येते तरी कुठून? हाच मूळ प्रश्न आहे की नाही? या सगळ्या अंतर्गत हालचालींमागे नक्की कोणतं इंजिन काम करतंय?
त्या स्क्रिप्टनुसार याची सुरुवात पृथ्वीच्या प्रावरण म्हणजे मॅन्टल नावाच्या थरातून होते. हो, आणि तो थर म्हणजे केवळ गरम खडक नाही, तर एक महाकाय नैसर्गिक अणुभट्टीच आहे असं म्हणायला हरकत नाही.
अणुभट्टी.
हो, त्या स्क्रिप्टमध्ये किरणोत्सारी पदार्थांचा उल्लेख आहे, जसे की युरेनियम आणि थोरियम. हे पदार्थ हळूहळू तुटत असतात आणि या प्रक्रियेत प्रचंड उष्णता निर्माण होते. हीच उष्णता ऊर्जा लहरींच्या रूपात पृथ्वीच्या आतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते आणि याच ऊर्जेच्या खेळामुळे भूपृष्ठावर सगळ्या घडामोडी होतात.
म्हणजे पृथ्वीच्या पोटात एक सतत चालणारी, कधीही न संपणारी ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया सुरू आहे. पण या ऊर्जेमुळे होणाऱ्या हालचाली सगळ्या एकाच प्रकारच्या असतात का, की यात काही फरक असतो?
नाही नाही, खूप फरक असतो. एक उत्तम प्रश्न आहे हा. या हालचालींचं स्वरूप खूप वेगळं असू शकतं. काही हालचाली इतक्या मंद असतात की त्यांचा परिणाम आपल्याला हजारो किंवा लाखो वर्षांनी दिसतो. तर काही इतक्या शीघ्र आणि विनाशकारी असतात की त्या काही सेकंदात होत्याचं नव्हतं करतात.
म्हणजे मंद हालचाली म्हणजे पर्वत किंवा खंडांची निर्मिती, बरोबर, ज्याला लाखो वर्ष लागतात.
अगदी तसंच. या मंद हालचालीमागे दोन प्रमुख शक्ती काम करतात. एक म्हणजे दाब, जेव्हा दोन शक्ती एकमेकांवर आदळतात, आणि दुसरा म्हणजे ताण, जेव्हा त्या एकमेकांवर विरुद्ध दिशेने खेचतात.
बरं, दाबामुळे काय होतं याचे एक सुंदर उदाहरण त्या स्क्रिप्टमध्ये आहे.
हो.
ते कागदाच्या पट्टीचं.
एका कागदी पट्टीला दोन्ही बाजूनी दाबल्यावर जशा तिला घड्या पडतात.
अगदी तसंच पृथ्वीच्या कवचाचं होतं. जेव्हा भूपट्टांसारखे अवाढव्य जमिनीचे तुकडे एकमेकांवर आदळतात, तेव्हा त्यांच्यामधला मृदू खडकांच्या थरांना प्रचंड घड्या पडतात आणि यातूनच वली पर्वत म्हणजेच फोल्ड माउंटन्स तयार होतात.
वा, म्हणजे हिमालयासारखा अवाढव्य पर्वत म्हणजे पृथ्वीने स्वतःच्या पृष्ठभागाला घातलेली एक प्रचंड मोठी घडी आहे.
हो, ही कल्पनाच अविश्वसनीय आहे. आणि गंमत म्हणजे ही प्रक्रिया अजूनही थांबलेली नाही.
काय सांगताय?
हो, भारतीय भूपट आजही युरेशियन भूपट्टाखाली हळूहळू सरकतोय, ज्यामुळे हिमालय दरवर्षी काही सेंटीमीटरने उंच होतोय. हा एक जिवंत, श्वास घेणारा पर्वत आहे.
म्हणजे काही पर्वत वाढतायत तर अरवलीसारखे काही वृद्ध झाले आहेत. पण या शक्ती नेहमी एकमेकांवर दाबच टाकतात का? कधीकधी त्या एकमेकांपासून दूर खेचल्या तर काय होतं?
तेव्हा ताण निर्माण होतो आणि या ताणामुळे कठीण खडक चक्क तुटतात. त्याला प्रचंड मोठे तडे जातात, ज्याला भूगोलात विभंग किंवा फॉल्ट्स म्हणतात. आणि इथे दोन मनोरंजक गोष्टी घडतात. याची कल्पना एका मोठ्या केकच्या स्लाइससारखी करा.
ठीक आहे.
जर तुम्ही केकच्या दोन्ही बाजूंनी चाकू घालून मधला भाग उचलला तर तो जसा उंच दिसेल, अगदी तसाच दोन तड्यांमधल्या जमिनीचा भाग वर उचलला जाऊन गट पर्वत किंवा ब्लॉक माउंटन तयार होतो.
अच्छा, म्हणजे त्याचा माथा सपाट आणि उतार तीव्र असतात. युरोपमधील ब्लॅक फॉरेस्ट किंवा भारतातील मेघालय पठार ही याची उदाहरणे आहेत की नाही?
अगदी बरोबर.
पण थांबा, जर मधला भाग वर उचलण्याऐवजी खाली खचला तर? मग तर तिथे एक प्रचंड मोठी दरी तयार होत असेल. असं खरंच घडतं का?
नक्कीच घडतं आणि त्यालाच खचदरी किंवा रिफ्ट व्हॅली म्हणतात. आणि याचं सर्वात मोठं आणि धक्कादायक उदाहरण म्हणजे आफ्रिकेतील ग्रेट रिफ्ट व्हॅली.
हो, ऐकले याबद्दल.
ही दरी इतकी मोठी आणि खोल आहे की शास्त्रज्ञांच्या मते तिथे पृथ्वीचा एक नवीन महासागर तयार होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
अरे वा!
आज जी दरी आहे तिथे लाखो वर्षांनी पाणी भरेल आणि आफ्रिका खंडाचे दोन तुकडे होतील.
काय सांगताय? म्हणजे आपण एका नवीन महासागराच्या निर्मितीचे साक्षीदार आहोत? आपल्या भारतातून वाहणारी नर्मदा नदीसुद्धा अशाच एका खचदरीतून वाहते, नाही का?
हो, नर्मदा आणि तापी या दोन्ही नद्या खचदरीतूनच वाहतात. म्हणूनच त्या पूर्वेकडे न जाता पश्चिमेकडे जातात.
ठीक आहे, म्हणजे या मंद हालचालीने लाखो वर्षांमध्ये पर्वत आणि दऱ्या घडवतात. पण त्या स्क्रिप्टच्या सुरुवातीला उल्लेख केलेली घटना तर काही सेकंदात घडली होती. नेपाळमधला तो भूकंप, त्यामागे कोणती शक्ती होती?
तीच ऊर्जा, पण ती हळूहळू बाहेर न पडता एका क्षणात मोकळी झाली. भूकवचाच्या आत खडकांमध्ये ताण साचत जातो. तो ताण जेव्हा खडकांच्या सहनशक्तीच्या पलीकडे जातो, तेव्हा खडक तुटतात आणि साचलेली सर्व ऊर्जा एका स्फोटासारखी बाहेर पडते.
आणि या ऊर्जालहरींमुळे भूपृष्ठ कंप पावतं, ज्याला आपण भूकंप म्हणतो.
अगदी. आणि याच्याशी संबंधित दोन महत्त्वाच्या संकल्पना आहेत.
भूकंपनाभी आणि एपिकेंद्र.
हो.
भूगर्भात ज्या ठिकाणी ही ऊर्जा मोकळी होते त्या केंद्राला भूकंपनाभी म्हणजे फोकस म्हणतात आणि त्या केंद्राच्या बरोबर वर भूपृष्ठावरील सर्वात जवळच्या जागेला एपिकेंद्र म्हणजे एपिसेंटर म्हणतात.
आणि भूकंपाचा धक्का सर्वात आधी आणि सर्वात तीव्रतेने याच एपिकेंद्रावर जाणवतो.
बरोबर.
म्हणजे नेपाळच्या भूकंपाचे एपिकेंद्र काठमांडूजवळ होतं, म्हणूनच तिथे सर्वात जास्त विध्वंस झाला.
अगदी बरोबर. आता कल्पना करा की तुम्ही त्या एपिकेंद्रावर उभे आहात. भूकंप झाल्यावर जमिनीपर्यंत तीन प्रकारचे संदेश येतात.
तीन प्रकारचे?
हो. पहिला येतो प्राथमिक किंवा पी वेव्ह. हा सर्वात वेगवान पण कमी धोकादायक असतो, जसा धोक्याचा अलार्म किंवा मोबाईलवर येणारा अलर्ट. तो घन, द्रव, वायू तिन्हीमधून प्रवास करतो आणि तुम्हाला फक्त पुढे मागे हलकासा धक्का देतो.
मला आठवतंय, एकदा हलकासा भूकंप झाला होता आणि घरातली भांडी वाजू लागली होती. तो अनुभव खूप भीतीदायक होता. म्हणजे तो पी वेव्हचा इशारा होता का?
बहुधा तोच असावा, कारण त्यानंतर येतो खरा विध्वंसक धक्का, दुय्यम किंवा एस वेव्ह. याचा वेग कमी असतो पण ताकद जास्त असते. तो फक्त घनपदार्थातून प्रवास करतो आणि तो जमिनीला वर खाली हलवतो. इमारतींचे सर्वात जास्त नुकसान याच एस वेव्हमुळे होते.
आणि तिसरा प्रकार?
तिसरा प्रकार म्हणजे भूपृष्ठावर निर्माण होणाऱ्या भूपृष्ठ लहरी किंवा एल वेव्ज. जेव्हा पी आणि एस लहरी पृष्ठभागावर पोचतात तेव्हा या लाटा तयार होतात. या सर्वात हळू असतात पण सर्वात विनाशकारी असतात, कारण त्या जमिनीच्या पृष्ठभागावरूनच एखादा पाण्याच्या लाटेप्रमाणे पसरतात आणि वाटेत येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला उद्ध्वस्त करतात.
नेपाळमध्ये इमारती पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळल्या, त्यामागे याच एलवेव्सचा हात होता.
हो, म्हणजे एक इशारा, एक मुख्य धक्का आणि मग विनाशकारी लाटा.
भूकंपाचे परिणाम तर आपण जाणतोच, त्सुनामी, कोसळणाऱ्या दरड्या. पण भूकंप फक्त ऊर्जा मोकळी करतो. काही वेळा पृथ्वीच्या पोटातून फक्त ऊर्जाच नाही, तर तप्त पदार्थच बाहेर येतात, म्हणजे ज्वालामुखी.
हो, ज्वालामुखी म्हणजे पृथ्वीच्या प्रावरणातून तप्त द्रव, घन आणि वायुरूप पदार्थ भूपृष्ठावर फेकले जाण्याची क्रिया. आपण त्याला सोप्या भाषेत लावारस म्हणतो. पण त्यासोबत राख, पाण्याची वाफ आणि अनेक विषारी वायूही बाहेर येतात.
त्या स्क्रिप्टमध्ये उद्रेकाच्या स्वरूपानुसार दोन प्रकार सांगितले आहेत. एक म्हणजे केंद्रीय आणि दुसरा भेगीय. यात काय फरक आहे?
केंद्रीय ज्वालामुखी म्हणजे आपला नेहमीचा, सिनेमात दाखवतात तसा शंकूच्या आकाराचा पर्वत, ज्याच्या तोंडातून लावारस बाहेर येतो.
जपानचा फुजियामा किंवा टांझानियाचा किलीमंजारो.
अगदी.
पण दुसरा प्रकार, भेगीय ज्वालामुखी, हा कमी नाट्यमय पण भूगोलाच्या दृष्टीने जास्त महत्वाचा आहे.
तो कसा?
यात लाव्हारस एका मुखातून न येता जमिनीला पडलेल्या अनेक लांब भेगांमधून किंवा तडांमधून शांतपणे बाहेर येतो आणि हजारो चौरस किलोमीटरच्या प्रदेशात पसरतो. यातून पर्वतांऐवजी विस्तीर्ण पठारं तयार होतात.
आपल्या भारताच्या दख्खनचं पठार हे अशाच भेगीय ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झाले आहे.
म्हणजे दख्खनच्या पठारावरची सुपीक काळी माती ही कोट्यावधी वर्षांपूर्वीच्या लावारसातून बनली आहे, ही कल्पनाच विलक्षण आहे. आणि या ज्वालामुखींच्या आयुष्याबद्दल काय? काही सतत सक्रिय असतात तर काही शांत वाटतात.
हो, त्यांना त्यांच्या सध्याच्या स्थितीनुसार तीन गटात विभागले जाते. जागृत म्हणजे ॲक्टिव्ह, जे सध्या सक्रिय आहेत आणि वारंवार उद्रेक करतात.
जसे की इटलीतील माउंट एटना किंवा आपल्या भारतातील बॅरन बेट.
हो, जे अंदमान निकोबार बेटांवर आहे. दुसरा प्रकार म्हणजे सुप्त किंवा निद्रिस्त, डॉर्मंट. हे झोपलेले राक्षस आहेत. सध्या शांत आहेत, पण भविष्यात कधीही जागे होऊ शकतात. याचंच उदाहरण आहे ज्याने पॉम्पेई शहराचा नाश केला होता.
अगदी. आणि तिसरा प्रकार म्हणजे मृत, एक्स्टिंक्ट, म्हणजे जे आता कायमचे शांत झाले आहेत. भविष्यात त्यांच्यातून उद्रेक होण्याची शक्यता नाही. टांझेनियाचा किलीमांझारो हा असाच एक मृत ज्वालामुखी आहे.
त्या स्क्रिप्टमध्ये ज्वालामुखीच्या परिणामांबद्दलही चर्चा आहे. काही विनाशकारी आहेत हे तर स्पष्टच आहे, पण त्यात रचनात्मक परिणामांचाही उल्लेख आहे. आग आणि राख ओकळणारी गोष्ट रचनात्मक कशी असू शकते?
हाच तर निसर्गाचा चमत्कार आहे की नाही? ज्वालामुखीच्या राखेमुळे जमीन प्रचंड सुपीक बनते.
खरे.
इंडोनेशिया, जपानसारख्या देशांतील शेती या ज्वालामुखीच्या राखेवर अवलंबून आहे. लावारसामुळे अनेक दुर्मिळ आणि मौल्यवान खनिजे भूगर्भातून पृष्ठभागाजवळ येतात.
म्हणजे ते मिळवणं सोपं होतं.
हो. समुद्रातील ज्वालामुखीमुळे नवीन बेटे तयार होतात आणि मृत ज्वालामुखींच्या मुखात पावसाचं पाणी साचून सुंदर सरोवरे तयार होतात.
याचाच अर्थ निसर्गाच्या सर्वात विध्वंसक शक्तींमध्येच नवनिर्माणाचे बीज दडलेले असते.
अगदी बरोबर. विनाश आणि नवनिर्मिती हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
चला तर मग या चर्चेचा आढावा घेऊया. आपली पृथ्वी वरून कितीही शांत दिसत असली तरी तिच्या आत ऊर्जेचा एक महासागर उसळत आहे.
आणि ही ऊर्जा दोन प्रकारे बाहेर पडते. एक तर मंदगतीने लाखो वर्षांमध्ये हिमालयासारखे पर्वत घडवत किंवा दख्खनच्या पठारासारखी विस्तीर्ण पठारं तयार करत.
किंवा मग
किंवा मग शीघ्रगतीने भूकंप आणि ज्वालामुखीच्या रूपात, जे काही क्षणात विनाश आणि नवनिर्मिती दोन्ही घडवतात.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की या बहुतेक घटना भूपट्ट सीमांवर म्हणजे टेक्टॉनिक प्लेट बाउंड्रीजवर घडतात.
हो, जिथे पृथ्वीच्या कवचाचे मोठे तुकडे एकमेकांना घासतात किंवा आदळतात. जपान, इंडोनेशिया, दक्षिण अमेरिकेचा पश्चिम किनारा, कॅलिफोर्निया आणि हिमालयीन प्रदेश हे सर्व अशाच धोकादायक सीमांवर वसलेले आहेत.
आणि इथेच आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. वापर करून त्या प्रदेशात राहणाऱ्या लोकांचं जीवनमान, त्यांच्या घरांची रचना आणि आपत्कालीन तयारी कशी बदलू शकते?
बरोबर.
हा प्रश्न केवळ भूगोलाचा नाही, तर अभियांत्रिकी, समाजशास्त्र आणि नियोजनाचाही आहे.
हाच खरा मुद्दा आहे. ह्या ज्ञानामुळे आपण ह्या घटनांना थांबवू शकत नाही, पण त्यांच्यासोबत जगायला नक्कीच शिकू शकतो. या आपत्तींचे रूपांतर संकटात होण्यापासून रोखू शकतो. आणि यावर विचार करणे हेच या चर्चेचं खरं सार आहे.